हे गाईस, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? पुन्हा एकदा स्वा माझ्या चॅनलवरती. सो आम्ही चाललो आहे सगळी फॅमिली जेजुरीला. कसं होतं प्रवास तुम्ही कंटिन्यू राहा, बघा कसं होतं दर्शन वगैरे. सो let's see, जाऊया आपण. बाय, जाऊया आता.
बिल्डिंग खालीच आहोत.
This is my family. कुठे चालली?
उद्या येणार.
मी मी जेजुरीला.
हा, मी येऊ ना?
आहे.
हा, ते मला समजलं.
चल.
मला पण कामावरती फोन करताना.
पूजा करूया. खायला घ्यायला आले बिकानेरमध्ये आणि पाणीपुरी पण खाणार. आयत्या वेळेस पाणीपुरी हवी खातो. मग जाऊया, पाणीपुरी खाऊ मस्तपैकी. कुणाला काय खायचंय खाऊन घ्यायचं. Most favourite.
तिकडे जाऊन खायला नाही भेटणार.
तिकडे जाऊन काय खायला भेटणार नाही आम्हाला. पाणीपुरी खाते. पावभाजी कुणी आणली? मला देशील ना? का मम्मी नको खोलू हे. मॅगडीमध्ये आलोय खायला. मॅगडीमध्ये घेऊ खायला आणि पुढे जाऊ. थोडं पुढे येऊन पिकअप एरिया आहे, पिकअप करायचं. तळेगावला पोहोचलोय.
No cash.
हे भारीच होतं ना टोल्स. सीएनजी भरायला उतरलोय. आणि बंगलो. कात्रजला पोहोचलोय. सासवडचा काय ऑफर मारतात रे लोकं. एक नंबर वाटतंय सिरियसली. पूर्ण पुणे दिसतंय ना.
तिकडचं रोडचं भाव.
वाव, सी सी this, कडकच मस्त वाटतंय यार. पोचलोय जेजुरीमध्ये एक मिनिटात.
हे बघ, हे खंडो इकडून जायचंय, दिसलं का?
बाप्पा, हा हे बघ,
हा, हो, इथून जायचंय.
पोचलोय.
ते नंदी आहे ना तिथून पाय.
पोचलोय इथे. रूम बघते दादा. थंडी पण खूप आहे इथे. आणि इथे येत असाल तर बुकिंग करूनच या. मोस्टली रूम नाही भेटत सहजा. सो रूम बघून बुकिंग करूनच या.
निवास.
मल्हार स्वामी भक्त यांच निवास यांच्याकडे आम्ही रूम घेतला आहे. असं काहीतरी आहे एंट्री आणि स्टार्टिंग तुम्हाला रूम वगैरे पंधराशे रुपयामध्ये भेटून जाईल.
रूम घेतलाय. पण रूम आहे,
पण मोस्टली तुम्ही बुकिंग करूनच या.
बाल्कनी आहे,
असं कधी पण गेलात तर तुम्ही नाईटला रूम नाही भेटत. आणि तिथे पार्किंगचे पण शंभर रुपये वगैरे आहेत. सो मी नंबर वगैरे देईन.
असा रूम आहे,
हा रूम आहे ॲक्च्युली आणि दॅट हे मिरर
वॉशरूम.
मिरर वॉशरूम वगैरे. Good morning guys. So निघालो आहे आम्ही. सकाळी पाच वाजताच उठलो होतो फ्रेश वगैरे व्हायला. आता निघालो आहे रेडी वगैरे होऊन मस्तपैकी. सो आता कसं दर्शन होते बघा तुम्ही, एन्जॉय, तुम्ही पण दर्शन घ्या सगळ्यांनी. सो कंटिन्यू राहा. आणि आणि कालचा ब्लॉग तर मी त्या एंडच नाही केला, सो हाच कंटिन्यू राहील. So bye bye, let see. निघालोय वहिनी मारा.
पप्पा.
असे इथे शॉप आहे, तुम्हाला भंडारा, नारळ, कुंकू वगैरे भेटेल हो आणि हार वगैरे सगळं काही भेटेल. तर तुम्ही इथे या. असे पुढे पण आहेत, तर तुम्ही इथे सुद्धा घेऊ शकता, वरती सुद्धा सुद्धा घेऊ शकता. आणि प्रसादी वगैरे आहेत, बाजूला पण आहे शॉप्स वगैरे, चांगले चांगले खेळणी वगैरे, मूर्ती वगैरे. सो चला पुढे पुढे जाऊ आपण. नंदी महाराजांचं मंदिर आहे, आपण पुढे जाऊया आणि दर्शन घेऊया. तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण दर्शन घ्या. सो चला.
आणि हा मुख्य द्वार आहे, हा इथून वरती जायचं आपल्याला. सो आधी आपण नंदी महाराजांचं दर्शन घेऊ आणि पुढे जाऊया. सो चला,
जय मल्हार. पाच पायऱ्या उचल लवकर. यापुढे जोडीने कोणी एक लोक लावा. बोला खंडेराया, सुख द्या, शांती द्या, आनंदाचा आशीर्वाद. बायकोचं नाव काय? तुम्ही काय म्हणायचं काय?
पायऱ्या फोडल्या.
हा, नाव आहे. आईचं नाव काय दादा?
तिकडले शिवराला लागला या फोडल्या.
वडिलांचं नाव? तुमच्या आईचं नाव? वडिलांचं नाव? तिकडचं आडनाव काय? दोघांचं.
दर्शन झालंय, आता पुढे जाऊया आपण. अ, पायथ्याशी आधी आपण दर्शन घेऊ. आणि इथे अ, एकूण दोनशे पायऱ्या आहेत चढण्यासाठी. थोडं पुढे आलात की असा काय व्ह्यू दिसतो, म्हणजे जेजुरी दि जेजुरीचा व्ह्यू दिसतो, जे काही सिटी आहे जेजुरीची. इथे गोंधळ पण करतात. हे महामुख्य द्वार आहे श्री मार्तंड देवस्थान जेजुरी. असं काही व्ह्यू आहे, मस्त वाटतंय एकदम. आणि स- रविवारचा दिवस होता सो आणि देवाचा वार रविवारचा आहे, असं तर खूप गर्दी होती. पोचले वरती आपण, आता इथून वरती जाऊ. आणि मुख पूर्ण बघा कशी सोन्याची जेजुरी आहे आपली, किती मस्त आहे, काय व्ह्यू आहे. आणि गर्दी पण तेवढीच आहे. सो तुम्ही एन्जॉय करा, दर्शन घ्या. सो चला, राईट साईडला असं शंभर रुपये देऊन दर्शन होतं, तर तुम्ही तिथूनही दर्शन करू शकता. सो जाऊया पुढे आता. आणि इथे तळी वगैरे भरतात, कुणाला गोंधळ वगैरे घालायचा असेल. चालले आता आतमध्ये. गाभाऱ्यामध्ये आलो आता आपण. खूप गर्दी होती आणि इथे फोटो अलाउड नव्हते, व्हिडिओ अलाउड नव्हते, सो काही शूट केलं नाही. आणि एवढं भारी वाटत होतं आतमध्ये आल्यावर. आम्ही पाया वगैरे पडला, त्याच्यानंतर अभिषेक पण होता, त्याच्यानंतर भंडारा वगैरे तळी वगैरे अ, केली, त्याच्यानंतर भंडारा वगैरे लावला.
ज्यांनी अभिषेक वगैरे केला होता, तळी वगैरे भरली होती, त्यांनी सांगितलेलं की जोड जोडप्यांनी भंडारा उधळा दे देवळासमोर. अशा प्रकारे द भंडारा वगैरे उधळा दादा वहिनी आणि प्रदक्षिणा वगैरे घालायला सांगितलेले. सो जाऊया आपण. दर्शन मस्त झालं आणि आता आपण भंडारा उधळू. सो फायनली दर्शन झालंय. तुम्ही पण दर्शन करून घ्या. आणि असं का आतमधल्या काही फोटोज तर काढायला भेटला नाही, जेवढं होईल तेवढं काढलंय. श्री म्हाळसा देवी आपली इथे, तुम्ही पण दर्शन करून घ्या. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे आम्ही आता खाली जायला निघतोय. खूप गर्दी होती, उभं राहायला जागाही नव्हती. सो जाऊया आता आपण खाली. आपण आता पुण्यामध्ये, मी व्हिडिओ वगैरे काय काढला नाही खाली उतरताना, माझी मोबाईलची बॅटरी पुन्हा डाऊन झाली होती, सो म्हणून काय व्हिडिओ वगैरे काढला नाही आणि दमलेही होते फार. सो आता आपण पुढे पुढे जाऊया, बाप्पाचं दर्शन घेऊया. दगडूशेठला चाललोय आता आपण. सो तुम्ही पण दर्शन घ्या, बघा आणि व्हिडिओ लाईक करा, नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा दर्शन करा.
In two hundred meters, Doctor Coyaji Road turns slightly left and becomes Doctor Baba Saheb Ambedkar Road, Moledina Road.
अरे अरे.
काय करते तुम्ही, काय करते?
राईट साईडला कासबा गणपती मंदिर आहे, तिथे ट्राय करू जायचं. तो पण गणपती सुन मस्त आहे. पुढे जाता आपल्याला राईट साईडला लाल महल लागतं, तिथे पण आपण जाऊ, तिथे पण व्हिडिओ काढायचा ट्राय करू. सम बाजूलाच आहे, खूप सुंदर आहे ते पण. आणि समोर आपलं आपलं समोर आपल्या शनिवार वाडा आहे, तिथे पण जाऊ. सो तुम्ही कंटिन्यू राहा. आता पोचू आपण, इथे दाखवते आपल्याला, दहा पाच मिनिटात पोचू. सो let see, पुढेच आपल्या मंदिर आहे. एवढी भयंकर ट्रॅफिक आहे की काय विचारूच नका. पुणा म्हणजे ट्रॅफिक असणारच. आपल्याला समोरच मंदिर दिसतंय, सो जाऊया आपण फटाफट फटाफट. आणि हे बघा, हे मंदिर आहे, मस्त आहे. तुम्हाला गाडीमधूनच दर्शन घ्यायचं तर दर्शन घेऊ शकता किंवा उतरूनही दर्शन घेऊ शकता तुम्ही. सो जाऊया आपण आता हळूहळू. असं ऑन the vetch आहे आणि पुढे पुढे गेले की असं खूप लाईन तर आहेच. आणि हे बघा गणपती बाप्पा मोरया, एकदम भारी वाटते. दर्शन करूया आता आपण इथूनच आणि उतरूया आपण. सो दर्शन करा तुम्ही पण.
नमय नैवेद्यं समर्पयामि.
पोचलोय.
सत्यं तवर्तेन परिसिञ्चयामि. ॐ प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः, सिद्धिपतये नमः, बुद्धिपतये नमः, लक्षलां समर्पयामि.
तुम्ही पण आता इथून दर्शन घ्या. हे असं पाठीमागे जायला शंभर रुपये देऊन ही लाईन लागते आणि तिथेही खूप गर्दी होती म्हणून आम्ही समोरूनच दर्शन घेतलं.